श्रोतेहो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना कधी कधी असं वाटतं की जीवन म्हणजे एखाद्या जुन्या नदीसारखं, कधी शांत, कधी प्रचंड उसळणारं, कधी किनाऱ्यावर अलगद हात फिरवणारं, तर कधी पायाखालची जमीनच ओढून नेणारं. पण आपण मात्र या नदीच्या प्रवाहात वाहणारे प्रवासी, कधी दिशाहीन, कधी धावत, कधी थांबवत, तर कधी नुसतं आकाशाकडे पाहत. आपली कहाणी तरी कुठं चालली असा प्रश्न मनात बाळगत. श्रोते हो, दिवसागणिक आपण भावनांच्या गर्दीत अडकत जातो. जबाबदाऱ्या मोठ्या होतात, स्वप्न थकून बसतात, काही नाती दुरावतात, तर काही नात्यांचा आधार देवासारखा साथ देतो. आणि कधी आपल्याच माणसांच्या शब्दांनी जखमा देखील होतात, तर कधी कधी अनोळखी कुणाच्या मिठीत दिलासा मिळत असतो. जीवन असंच आहे, गोंधळातलं, विसंगतीतलं, पण अत्यंत सुंदर आहे. जसं अर्धवट उमललेलं फूल, जसं कधी न समजलेलं पण मनाला हवं हवंसं वाटणारं अस्तित्व. श्रोते हो, आयुष्यात कधी वैराच्या ज्वाळांनी मन जळतं, कधी रागानं शहाणपण पळून जातं, कधी लोभ, मत्सर, द्वेष मनाचं घर काळवंडवतात. पण हेच मन रात्रीच्या काळोख्या शांततेत सुद्धा स्वतःला समजावत राहतं, तू थकला असशील पण तू हार मानलेली नाही, तू दुखावला असशील पण तुझ्यातली माया अजून जिवंत आहे. श्रोते हो, माणूस हारतो तो परिस्थितीमुळं नाही, तो हारतो तेव्हा जेव्हा स्वतःकडे पाहणं बंद करतो, आणि जिंकतो तेव्हा जेव्हा स्वतःच्या जखमांना स्पर्श करूनही उभं राहण्याची हिंमत करतो. आपण गोळा केलेली संपत्ती, अंगावर चढलेली सत्ता, गावात मिळवलेला मान किंवा जगात मिळवलेली लौकिकता, हे सगळं तात्पुरतं आहे. आज आहे तर उद्या नाही. आयुष्याचा खरा खजिना तर आपल्या विचारात, वागणुकीत आणि आपण दुसऱ्याच्या मनात सोडून गेलेल्या चांगुलपणात असतोय. श्रोते हो, वैर मनाला तोडतं, क्षमा मनाला घडवतात, राग माणसाला जाळतो, शांतता माणसाला वाचवते, द्वेष नाती तुटवतो, प्रेम नाती पुन्हा जोडतो. आणि या सगळ्या अनुभवांच्या गर्दीमध्ये एकच सत्य हळूच मनाला हात धरतं. जीवन म्हणजे फक्त श्वासांची ये जा नाही, ते म्हणजे स्वतःला रोज नव्यानं जिवंत करण्याची, रोज नव्यानं उभं करण्याची, रोज नव्यानं जगण्याची कला आहे. जीवन हा प्रवास जरी कठीण असला ना, तरी त्याचा शांत सुंदर अर्थ समजायला लागतो जेव्हा आपण स्वतःशी शांत बसतो आणि म्हणतो, धन, मान, सत्ता, सुख, दुःख सगळं तात्पुरतं आहे, पण माझं मन तेच माझ्या जीवनाचं खरं घर आहे. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. खरा आनंद हा आपल्या मिळकतीत नसतो, तर आपण इतरांच्या आयुष्यात किती प्रकाश टाकला यात असतो. स्वतःपुरतं जगणं म्हणजे जगण्याची नुसती सवय, इतरांसाठी जगणं म्हणजे जीवनाचा उत्सव. प्रेम देत राहा, तेच तुम्हाला हजार पट परत येईल. प्रेमानं बोललेला एक शब्द द्वेषानं बोललेल्या हजार शब्दापेक्षा जास्त शक्तिशाली असतो. प्रेम मन जोडतं, कटुता मन जखमी करते. प्रेम शिकला की जगणं बदललं. परिस्थितीनं बदललेलं माणूस पण पुन्हा जिंकण्यासाठी एका चांगल्या निर्णयाची गरज असते. वाईट वेळ माणसाला वाईट बनवत नाही, ती त्याला मजबूत बनवते. निर्णय तुमचा कसा बदलायचं ते तुमच्या हातात असतं. जीवन म्हणजे फक्त टिकून राहणं नाही, तर जरी पडत असाल तरी पुन्हा उठून चालण्याची जिद्द. संघर्षाशिवाय कोणाचीही कथा सुंदर नसते. अडथळा म्हणजे जीवनाची परीक्षा आहे. पास झाला की जगणं सुंदर होतं. चिंता आणि भीती या मनाच्या बेड्या आहेत, त्या तुटल्या की जीवन मोकळ्या आकाशात उडतं. भीतीनं प्रत्येक स्वप्न गुदमरतं, पण धैर्यानं ते स्वप्न जिवंत राहतं. धीर हा जादू आहे, त्यानं अंधार उसळतो. माणुसकी म्हणजे दुसऱ्याच्या वेदनेची जाणीव होणं. माणुसकी नसली की शिक्षण, प्रतिष्ठा, पद सगळं व्यर्थ होतं. माणूस त्याच्या दयाळूपणामुळे महान होतो. शांतता ही अशी शक्ती जी शत्रूलाही नमवू शकते. आरडाओरड करून कोणीही मोठं होत नाही, पण शांत राहून योग्य शब्द बोलणारा माणूस आदर कमावतो. शांत मन म्हणजे अर्ध यश. माणसाचं मोठेपण त्यानं किती कमावलंय यात नसतं, त्यानं किती दिलंय यात असतं. देणं म्हणजे फक्त पैसा देणं नव्हे, सांत्वन, साथ, माया हेही देणंच असतं. ज्यानं देणं शिकलं त्याच्या आयुष्यात कधीच अभाव राहत नाही.
ईर्ष्या मनाला जाळणारी आहे. ती दुसऱ्याला हरवतेच, पण स्वतःलाही संपवते. दुसऱ्याच्या आनंदामुळे दुखणं म्हणजे स्वतःच्या जखमेवर मीठ चोळणं. स्वतःच्या प्रवासावर लक्ष ठेवा, जग सुंदर वाटायला लागेल. मनातल्या दोषांशी लढणं ही सर्वात मोठी तपश्चर्या असते. राग, मत्सर, लोभ हे शत्रू सर्वात जवळचे, पण सर्वात धोकादायक. त्यांच्यावर विजय मिळवला की जीवन खरं स्वर्ग होऊन जातं. अनैतिक संबंध क्षणभर सुख देतात, पण उरतो तो फक्त पश्चाताप, भीती आणि आयुष्यभराचा लज्जेचा ओघ. क्षणिक मोहात पडून घेतलेला निर्णय कुटुंब उद्ध्वस्त करतो. मोह टाळू नका, तुमचं मोल ओळखा. संपत्ती नसली तरी माणूस जगू शकतो, पण शब्दाला किंमत नसली तर तो माणूस नसतोच. शब्द पाळणं म्हणजे विश्वास टिकवणं. जिथं विश्वास मोडतो तिथं नातं संपतं आणि माणसाचं मनही. चारित्र्य ही अशी वस्तू आहे जी तुटली की पुन्हा जुळत नाही. संपत्ती हरवली तर परत कमावता येते, पण चारित्र्य हरवलं की आयुष्यभर त्याचं ओझं व्हावं लागतं. म्हणून चारित्र्य जपा, कारण तेच तुमची खरी ओळख आहे. लाज, शरम माणसाला चुकापासून रोखतात. त्या नसल्या तर माणूस मनानं उघडा राहतो. या दोन गोष्टी माणसाला मर्यादा शिकवतात. लाज नाही ती बेजबाबदारपणा आणि अतिलाज म्हणजे स्वप्नांची हत्या. मध्यमार्ग योग्य असतो. वैमनस्य वाढवणारे शब्द क्षणभराचे असतात, पण त्या शब्दांनी मनात पडलेली तडा वर्षानुवर्ष भरत नाही. माणसं तुटतात ते हळूहळू, शब्दांनी, कटुतेनं, अहंकारानं. म्हणून बोलताना प्रेम आणि संयम हा कधीही विसरू नका.